भारती बाळ गोसावी, माहेरच्या दमयंती कुमठेकर, जन्म 22 जून 1941, या मराठी नाट्य अभिनेत्री आहेत. 58 वर्षांमध्ये त्यांनी 80 मराठी नाटकांमधून 125च्या वर भूमिका केल्या. भारती गोसावी कोण आहेत? तर ज्येष्ठ विनोदी अभिनेते राजा गोसावी यांचे कनिष्ठ बंधू अभिनेते बाळ गोसावी यांच्या भारती या पत्नी आहेत. गेली अनेक वर्ष रंगभूमीवर कार्यरत असणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री भारती गोसावी यांना मराठी रंगभूमी दिनानिमित्त जयवंत टिळक जीवनगौरव पुरस्काराने गौरवण्यात आलं होतं. आपल्याला जाहीर झालेल्या जयंतराव टिळक जीवनगौरव पुरस्काराविषयी काय वाटतं, यावर त्या म्हणतात, पुरस्काराबद्दल अत्यंत आनंद आहे. जवळपास 60 ते 65 वर्ष रंगभूमीवर मी काम करत आहे. त्याची दखल घेतली गेली याबाबत निश्चितच समाधान आहे. आयुष्यभर केवळ नाटक एके नाटक केलं, संपूर्ण आयुष्य रंगभूमीसाठी समर्पित केलं, त्याचं कुठेतरी चीज झालं असं वाटतंय. रंगभूमीचा प्रवास कसा सुरू झाला, यावर भारतीताई म्हणतात, सुरुवातीच्या काळात भानुविलासला पृथ्वी थिएटर आणि बालगंधर्व यांची नाटकं व्हायची. ती आई आणि वडिलांबरोबर पाहायला जायची. वडिलांच्या पुढाकारानं नाटकात प्रवेश झाला. 1958मध्ये पहिल्यांदा संगीत सौभद्र या माध्यमातून रंगभूमीवर पाऊल ठेवलं. त्यानंतर छोटा गंधर्व, हिराबाई बडोदेकर यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर राज्यनाट्य, कामगार कल्याण व विविध एकांकिकांमध्ये भाग घेतला. या प्रवासात कामगार मंडळींची कशा प्रकारे साथ लाभली, त्याबद्दलचा अनुभव कसा होता, यावर त्या म्हणतात, माझ्या प्रवासात कामगार मंडळींचं खूप मोलाचं सहकार्य आहे. मी जिल्हाधिकारी कार्यालय, मामलेदार, आयकर विभाग, पोलीस खाते, SRP अशा ठिकाणी जाऊन त्यांची नाटकं बसवायची आणि त्यात कामही करायचे. सुरुवातीच्या काळात माझ्यासाठी हेच व्यासपीठ होतं. SRPFमध्ये 4 वर्षे जाऊन नाटकं बसवली. SRPFची गाडी रोज मला घरी तालमीसाठी न्यायला यायची. तेव्हा वाड्यातले सगळे लोक आश्चर्याने पाहायचे. गाडीपाशी गर्दी जमायची. हिनं काय केले की पोलीस तिला घेऊन जातात असं लोकांना वाटायचं. मी फक्त गाडीत बसून मजा बघायचे. नाशिकला सैनिक प्रशिक्षण केंद्रात प्रयोग केला होता. त्या प्रयोगानंतर सर्वांनी मला सॅल्यूट केला. एका कलाकाराला त्यांनी दिलेला सन्मान मी आजही विसरू शकले नाही. आज कलाकारांना खरंच सन्मान मिळतो का असं वाटतं का, यावर भारतीताई म्हणतात, आजच्या काळात कलाकारांना पूर्वीसारखा सन्मान मिळत नाही हे खरं आहे. नवी पिढी ज्येष्ठ कलाकारांना म्हणावा तसा आदर देत नाही. या ज्येष्ठांनी काय केले असतील कामं, पण आम्ही काय करतोय तेच बरोबर आहे, याचं थोडं वाईट वाटतं. रंगभूमीकडून अनेक कलाकार मालिका आणि चित्रपटाकडे वळतात, तुम्हाला याचं आकर्षण नाही वाटलं का, यावर भारतीताई म्हणतात, नाटकात इतकी व्यस्त होते की चित्रपटामध्ये जायला मला वेळच नाही मिळाला. भालजी पेंढारकर, राजा ठाकूर यांच्याकडून चित्रपटासाठी ऑफर आल्या होत्या, पण जावंसं नाही वाटलं. सरकारच्या नियमानुसार कोणतीही व्यक्ती 58व्या वर्षी निवृत्त होते. मात्र रंगभूमीवर 58 वर्ष सक्रिय असण्याची किमया ज्येष्ठ अभिनेत्री भारती गोसावी यांनी साधली आहे. 1958 सालापासून त्या रंगभूमीवर कार्यरत असून त्यांची कारकीर्दही तेवढ्याच वयाची आहे.
भारतीताई आता 75 वर्षाच्या आहेत. या वयातही रंगभूमीवर भूमिका चोखपणे साकारण्यासाठी त्या सदैव तत्पर असतात. रंगभूमीने माझं आयुष्य समृद्ध केलं. पूर्वाश्रमीच्या दमयंती कुमठेकर या विवाहानंतर गोसावी यांच्या घरामध्ये आल्या. त्यांच्या अभिनय कौशल्याला प्रोत्साहन मिळालं. पौराणिक, ऐतिहासिक, संगीत नाटकांसह लोकनाट्य, फार्सिकल, कौटुंबिक, राजकीय, सामाजिक अशा वेगवेगळ्या नाटकांमधून त्यांनी भूमिका साकारल्या. भारती गोसावी यांनी अण्णासाहेब किर्लोस्कर, गोविंद बल्लाळ देवल, राम गणेश गडकरी, आचार्य अत्रे, पु. ल. देशपांडे अशा दिग्गज नाटककारांची भाषा समर्थपणे पेलली. भारती गोसावी यांच्यासारख्या कलावती या केवळ आठवणीतच नव्हे तर साठवणीत असायला हव्यात, असं ज्यावेळी मी ठासून सांगते त्यावेळी भारती गोसावी यांची कारकीर्द मला पुन्हा पुन्हा आठवावीशी वाटते. मास्टर दत्ताराम यांच्यानंतर मला भारती गोसावी यांच्या प्रचंड पाठांतराची सुरस कथा सांगावीशी वाटते. इतकं असूनही या अभिनेत्रीनं फारशा डिंग मारल्याचं ऐकिवात नाही. भारती केवळ संगीत नाटकातच रमलेली नायिका नाही, तर तिनं अनेक सामाजिक समस्याप्रधान नाटकात भूमिका केल्या आहेत. आचार्य प्र. के. अत्रे यांच्या अत्यंत गाजलेल्या आणि त्या नाटकाचे आजवर हजारो प्रयोग झालेल्या लग्नाची बेडी या नाटकात भारतीनं एकच नव्हे तर 3 ते 4 भूमिका साकारल्या होत्या. ती या नाटकातली अरुणा साकारते, यामिनी करते, रश्मीची खट्याळ भूमिकाही करते आणि सध्या ती वयपरत्वे गार्गीच्या भूमिकेत रंग भरताना दिसते. पु. ल. देशपांडे या मान्यवर नाटककाराच्या तुझे आहे तुजपाशी या तुफान लोकप्रियता प्राप्त झालेल्या नाटकात ती कधी उषा तर कधी गीता, कधी अतिविशाल महिलांच्या ग्रुपमध्ये रंगमंचावर वावरताना दिसते. पुलंच्या सुंदर मी होणार या नाटकात ती बेबी राजा आणि मेनका अशा दोन भूमिका करते. आचार्य अत्रे यांच्या मोरूची मावशी या नाटकात ती निशा होते, तर मधुसूदन कालेलकरांच्या नाटकात ती भावना होते. तोरडमलांच्या नाटकात ती ठमी होते, तर राजकारण गेलं चुलीत या नाटकात बायजा होताना दिसते. याअखेर डार्लिंग डार्लिंग, कुर्यात सदा तिंगलम, चांदणे शिंपीत जा, नटसम्राटमध्ये ती कावेरी होते. अशा अनेक नाटकांमधून ती विविध भूमिका साकारताना सुंदर दिसते. सध्या याही वयात ती लग्नाची बेडी, तुझे आहे तुजपाशी, तुका म्हणे आता, नटसम्राट अशा निवडक नाटकातून भूमिका करताना दिसते. भारती गोसावी यांच्यासारख्या आणखी काही अभिनेत्री सर्वस्व पणाला लावून रंगभूमीवर वावरताना दिसतात. पण अशांची नावं नाट्यसंमेलनाच्या अध्यक्षपदासाठी कधी चर्चेतसुद्धा येत नाहीत. किंबहुना त्या चर्चांच्या जवळपासही येत नाहीत. मला वाटतं अशा मोठ्या पदांपर्यंत पोचण्यासाठी मार्ग अगदी वेगळाच असावा आणि त्यामागचं राजकारणही निराळं असावं. त्यामुळे अहोरात्र रंगभूमी एके रंगभूमी, रंगभूमी दुणे रंगभूमी, रंगभूमी त्रिक रंगभूमी असा रंगभूमीचा सातत्यानं ध्यास घेणाऱ्या मंडळींचा मान्यवर पदासाठी कधी विचारच होत नसावा. कलावंत म्हटलं की स्वतःचाच विचार, स्वतःचेच कौतुक, स्वतःबद्दल बोलत राहणं आणि दुसऱ्याविषयी टीका करणं असे गुण असतात, अशी टीका ज्येष्ठ दिग्दर्शक राजदत्त यांनी केली. भारती गोसावी यांच्यासारखे निरागस मन असलेले कलावंत दुर्मिळ असतात. जगण्यातला स्वच्छ भाव व निरागसपणा काय असतो हे भारतीकडे पाहिलं की पटतं, असे गौरवोद्गार त्यांनी काढले.
रंगभूमीचा सातत्यानं ध्यास घेणाऱ्या मंडळींचा मान्यवर पदांसाठी कधी विचारच होत नसावा. मग त्याचं कलाक्षेत्रातलं योगदान हे राजकीय क्षेत्रात आयुष्यभर सतरंजा घालणाऱ्या कार्यकर्त्यांसारखं राहतं. हे दुर्दैवाचं आहे, पण तेच खरं आहे. भारती गोसावी यांच्याबद्दल एक अतिशय समाधानाचा भाग म्हणजे त्यांची एकुलती एक कन्या सुचेता काने या दृकश्राव्य कार्यक्रम करणाऱ्या कन्येनं भारती गोसावी यांच्या अमृतमहोत्सवी वर्षात त्यांच्यावर एक उत्तम असा कार्यक्रम तयार करून त्यांच्या समकालिकांना खास निमंत्रण देऊन तो त्यांना सर्वांना दाखवला. नाहीतर त्यांचा व्हिडिओ मुद्दाम कोण करणार? आपलाच ढोल वाजवत राहणारी ही कलावंत मंडळी नाहीत. नाहीतर भारती गोसावी या अभिनेत्रीनं नाट्याचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर, काकासाहेब खाडिलकर, राम गणेश गडकरी, गोविंद बल्लाळ, आचार्य अत्रे, पु. ल. देशपांडे, पु. भा. भावे, विद्याधर गोखले, वसंत कानेटकर, मधुसूदन कालेलकर, बाळ कोल्हटकर अशा एक एक मान्यवर नाटककारांच्या नाटकातली भाषा आपल्या जिभेवर खेळवली आणि त्यातल्या अनेक भूमिका तोंडपाठ करून ठेवलेल्या आहेत. अगदी आयत्यावेळी एखाद्या नाट्यप्रयोगाचा खोळंबा होऊ नये म्हणून मला हे अधिक महत्त्वाचं वाटतं. भारती गोसावी या अभिनेत्रीनं कुणाकुणा कलाकाराबरोबर भूमिका केल्या आहेत त्या कलावंतांच्या नावांची नुसती यादी जरी डोळ्याखालून घातली तर हिराबाई बडोदेकर, छोटा गंधर्व, मास्टर दत्ताराम, जयराम आणि जयमाला शिलेदार, रमेश देव, सीमा देव, सूर्यकांत, वसंत शिंदे, हंसा वाडकर, राम मराठे, शरद तळवलकर, राजा गोसावी, अरुण सरनाईक, श्रीकांत मोघे, निळू फुले, पद्मा चव्हाण, मधु कांबीकर, काशीनाथ घाणेकर इत्यादी. परंतु खेदानं म्हणावं लागतं की भारती गोसावी यांचं नाव वरीलपैकी कुणाही कलाकाराएवढं मोठं झालेलं नाही, हे दुर्दैव. भारतीताईंना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.